तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेले आहे साडेचार आणि आज आहे आपला प्रजासत्ताक दिन. तर तुम्हाला वाटत असेल मी चाललो शाळेत बिस्किट पुडा खायला, तर तसं नाही. तर मी चाललो आता गावाला hurda party. तर आज आणि उद्या सुट्टी आहे मला, तर त्यामुळं आपण सगळे चाललो आता गावाला. मी, आई, पप्पा, वैष्णवी आणि अन्वी. तर आम्ही चौघजण चाललो आहे. सकाळचे वाजलेले साडेचार. तर आता आम्ही निघतोय, गावाला चाललो आहे. आपलं hurda party करायची. दिवाळी लास्ट टाईम दिवाळीला गेलो होतो ज्वारी खुरपायच्या वेळेस, तर त्यानंतर आत्ताच चाललो आपण. तर चला आता जाऊया gavakade hurda party करणार आहे. तर त्याचा व्हिडिओ पण नक्की येणार आहे की तो हा व्हिडिओ वेगळा करेल आणि hurda पार्टीचा वेगळा व्हिडिओ करेल. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला आता आपल्या जर्नीला सुरुवात करूया. रात्री कामावरून आल्यावर आपली गाडी धुतलेली आहे. गाडी क्लीन असल्याशिवाय आपल्याला कुठं जाऊ वाटत नाही. गाडी तर स्वच्छ पाहिजे, म्हणजे बाहेरून तरी धुतलेली पाहिजे आणि आतमधून पण. तर आता मी गाडी वगैरे धुतली रात्री, आतमध्ये पण क्लीन वगैरे केली. सी एन जी भरायचं आपल्याला, तर सी एन जी संपलेला आहे सगळा. सी एन जी वगैरे भरून जायचं आहे. पेट्रोल पण थोडंच आहे. हे देखो.
सर्व पालकांना विनंती आहे की त्यांनी बेंचवरती बसायचं आहे. गेटकडे समोर उभे असणारे पालकांना विनंती आहे की त्यांनी बसणे त्यांना बसण्याची विनंती आहे. धूप में पसीना मैं बहाऊंगा जहां, हरे हरे पेड़ लहराएंगे वहाँ. जय हिंद जय. सर्वांनी टाळ्या वाजवून गाण्याला प्रतिसाद द्यायचा आहे.
तर आपण मागाशी दहा वाजता वगैरे पोचलो. नंतर आंघोळ वगैरे केली. सकाळी काय आंघोळ वगैरे केली नव्हती. नंतर थोडा वेळ आराम केला. आराम म्हणजे फक्त पडलो होतो, झोपलो वगैरे नाही. मग आता जेवण वगैरे करून आंघोळ बिंघोळ करून आता आम्ही चाललो आहे हरभरा आणायला शेतात. मी, आई, वैष्णवी आणि अन्वी. अन्वी तर काय एकदम खुश झाली, इकडे तिकडे पळते, तिला मस्त मजा वाटते. आणि हे आईचे म्हणजे आजीचं रान आहे. तर आता आम्ही चाललो तिकडं हरभरा आणायला. आणि त्यांच्यातला hurda हा बघा, ज्वारी ही. आपण खास ह्यासाठी आलोय पुण्याहून hurda खायला, hurda party करायला, कारण की परत टाईम नव्हता आणि परत hurda होऊन गेला असता, त्यामुळं आपण आलो आता hurda खायला. नाही बघा अन्वी इथं हरभरा तोडते, म्हणजे ते ढाळा. काय करते अन्वी?
दोन हातात दोन हात धर हे.
यो काय ते फोटो काढू आपण तुझा.
हा, इकडे गाजर पकड की.
गॉगल का नाही आणला तू? काय ते ग?
ते बघा.
कॅरेट.
हा, इकडे बघा.
आता संध्याकाळचे चार वाजलेले आहेत आणि आपण आलो आता आपल्या रानात, कारण की आपल्याला hurda आहे तो आपल्या रानातून काढून घ्यायचा आहे. आणि इथं पाठीमागं बघू शकता आपली ज्वारी वगैरे आहे ती, सगळे जे चुलते मोठे मोठे सात चुलते, तर त्यांची सगळ्यांची ज्वारी आहे ते इकडे आहे. आणि आमचा जो नंबर आहे तो सगळ्यात एकदम खाली लास्टला. तर चाललो आता आपण तिकडं. <clears throat> आणि आलो सगळे चौघंजणं. ज्वारी, कांदा, हरभरा आपले तर रानात लावलेला. तर दिवाळीच्या वेळेसचा व्हिडिओ तो पण बघा, तुम्हाला बघायला भेटेल त्यामध्ये काय काय ते काय काय लावलं आपण. आणि आता hurda काढायला चाललो आपण. तर चला आता जाऊया रानात. बाप्पापेक्षा एक जे मोठे चुलते आहेत मुळशीचे आहेत ते दादा, तर त्यांचं आणि आमचं एकत्र केलेलं रान आहे ते. तर ते डीपी आहे तिथून इथपर्यंत गहू आहे असा अर्धा पट्टा केलेला, अर्धा म्हणजे थोडासा. आणि तिकडे खाली आहे ती ज्वारी, तर तिकडे पण जाणार आहे. हा बघा इथं गहू, गव्हाचे थोडे तुम्हाला सिनेमॅटिक शॉट दाख शॉट दाखवतो. आणि आपलं काय हे तात्यांची ज्वारी, मुळशीचे त्या तात्या आहेत त्यांचीच अनुभव म्हणजे आपला, त्यांची ज्वारी ही. आपल्याला पण जायचं तिकडे खाली, आपण पण दाखवतो, आपली पण ज्वारी दाखवतो तुम्हाला. कसं आहे आपल्याला जास्त माहीत नाही इथलं काय, त्यामुळं नाहीतर राडा केला असता राडा. बघा इकडं कांदा पण, कांदा पण आहे, गहू पण आहे, प्लस ज्वारी पण आहे. तिन्ही गोष्ट एकत्र एकत्र केलेल्या आहेत. आणि तर नुसते उड्याच मारते इकडे तिकडं, पळी तिला मजा वाटते अशी रानात आल्यावरती.
मका पण लावली, मका पण. हे बघा आता इथं वैष्णवी तिथं घरी कोट्यावरती बारकं वासरू आहे, तर त्याला आपल्या इथली मका घेते खायला, चारा. येते का ग? का उगाच व्हिडिओ काढ,
घास कापलाय मी, काय लय झालं.
का उगा व्हिडिओ काढायचं म्हणून नाटकं करते?
नाटकं काय.
व्हिडिओ काढायचं म्हणून लगेच बघा कोयता बियता घेतला हातात, ते
हम्म.
कोयता नाही काय म्हणते त्याला, विळा,
काय म्हणतात ते माहित नाही, दुसऱ्याला बोलतात.
विळा घेतला विळा. तर कांदा जर पिशवी कुठं तुझ्याकडची? पिशवी घे, धर, उचल, टाक तुझ्या पिशवीत पटकन. कुठं चालली आणि? आणि बाजारला चालली. चला काढतोय आता एक एक कंस, कंस काढून जाऊयात आपण कोट्यावरती परत. तर तिथं hurda भाजायचा आहे आणि hurda भाजून मग नंतरचा व्हिडिओ काय असेल तो एन्जॉय करा तुम्ही. या hurda खायला आणि तुम्ही पण. आपण hurda आणि हरभरा ह्या पिशवीमध्ये काढून घेतलाय. गावाकडे आलो आणि वायरची पिशवी बघितली नाही आणि वापरली नाही, तर तुम्ही काय गावाकडे आलात, बरोबर आहे का नाही? त्याशिवाय गावाकडे आल्याची वाईफ पण येत नाही. <laughs> तर चला आता आपला झालंय ते hurda आणि हरभरा घेऊन. कांदा पण घ्यायचा आपल्याला पुण्याला, पण आता काढायला टाईम नाही आहे, त्यामुळं उद्या. आता अंधार पडेल लवकर, त्यामुळं आपल्याला hurda पण तिथं खायचं आहे ना. तर सो तर सो चला आणि चल बघा ह्यात hurda, इकडं वैष्णवीने गवत घेतलंय आणि मका, आणि बाप्पाकडं आणवी सांभाळायला
काय म्हणतात त्यांच्या हातात.
कांदे आणि आणवी, आणवी एकटीच आहे, पुढं बसत नव्हतं म्हणून बघा पाठीमागे डिक्की टाकून आणले.
आणि
अरे नाही, बंद बंद केला.
गेला का?
दे. दमानी दमानी.
दोन्ही हातात धरा.
छान आहे का? आवडलं?
क्रॉपची काय पार वाट लावतात ते आता.
छान आहे का? आता आम्ही सगळेजण चाललो जेवायला. आता आमची उद्या ॲनिव्हर्सरी, तर त्याची आज पार्टी आहे. तर ही सगळी वैष्णवी देणारी पार्टी, लाडक्या बहिणीचे पैसे आहेत ते सगळे, त्यामुळं चाललो आता आम्ही जेवायला सगळी फुल फॅमिली, मी, आई, आजी, बाबा, म्हणजे तात्या, वैष्णवी वगैरे सगळे हे.
मामाचा बर्थडे पुढच्या महिन्यात आताच पार्टी दिली.
चला या जेवायला. तुला काय खायचं अन्वी?
जाताना घेऊ हा.
हा,
नीट बस, नीट बस, नीट बस.
चॉकलेट खायची का चिकन खायचे?
लोक पार्सल बी नाही.
Day two.
तर गुड मॉर्निंग गाईज. तर नेहमीप्रमाणे आपण रात्री पण ब्लॉग एंड करायला विसरलो आहे, तर त्यामुळे आता सकाळी एंड करतोय. तर आता आम्ही चालू विहिरीवरती, थोडीशी ती मोटर वाढायची त्यामुळं. पण मेन विषय असा आहे की रात्रीचा ब्लॉग आहे तो एंड करतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. भेटूया लवकरच नवीन एका व्हिडिओसोबत. Tata, good bye.